जय ज्योती, जय सावित्री. सावित्री शक्तिपीठ पुणे, महाराष्ट्र. मी शीला चर्जन, राष्ट्रीय उपाध्यक्ष. मैत्रिणींनो, आज सात फेब्रुवारी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार, यांच्या पत्नी रमाबाई आंबेडकर यांचा आज जन्मदिवस. रमाबाई आंबेडकर म्हटलं तर एक त्यागमूर्ती, सहनशीलतेचा कळस म्हणजेच रमाई. रमाबाई आंबेडकर यांचा जन्म सात फेब्रुवारी अठराशे सत्त्याण्णव रोजी दाभोळजवळ वरणगावच्या एका गरीब कुटुंबामध्ये झाला. त्यांचे वडील भिकूजी धोत्रे, आई रखमाबाई यांच्यासह वननगावच्या नदीकाठी एका महारपुरा वस्तीमध्ये त्या राहत होत्या. त्यांना तीन बहिणी व एक भाऊ होता. रमा लहान असताना त्यांच्या आईचे आजारपणाने निधन झाले. काही दिवसात वडील भिकूजी धोत्रे यांचे पण निधन झाले. पुढे वलंगकर काका व गोविंदपूर गोविंदपूरकर मामा या मुलांना घेऊन मुंबईला भायखेडच्या मार्केटच्या चाळीमध्ये राहायला गेले. रमाई म्हटलं का रमाईच्या जीवनात कधी सुखाचा वारा कधी तिला शिवला नाही आणि दुःखाने पाठ कशी कधी तिची सोडली नाही. आयुष्याला लागलेल्या दारिद्र्याची कीड ही कधी संपणार तिला तिच्या आयुष्यात माहीत नव्हतं. पण रमाई व भीमरावांचे लग्न भायखेडच्या भाजी मार्केटमध्ये एकोणीसशे सहा या वर्षी झाले आणि विवाहप्रसंगी बाबासाहेबांचे वय होतं चौदा वर्ष आणि रमाईचं वय होतं नऊ वर्ष. लग्नानंतर रमाई जेव्हा बाबासाहेबांकडे गेली तेव्हा त्या अशिक्षित होत्या, परंतु बाबासाहेबांना असं वाटलं हिला स्वतःचं नाव लिहिता येईल, ही थोडीशी शहाणी सुरती होईल, म्हणून बाबासाहेबांनी तिला शिकण्याचा आग्रह केला आणि त्या शिकल्यासुद्धा. परंतु शिकताना त्यांनी एक वाक्य म्हटलं का तुम्ही एवढं बुकं वाचता, एवढं कॉलेजमध्ये जाता, एवढा पुस्तकं तुम्ही वाचत आहे, तर माझ्या एकटीने माझ्या शिकण्याने काय होणार? पण बाबासाहेबांनी त्यांना सांगितलं, हे बघ, महान क्रांतिकारक ज्योतिराव फुले यांच्या पत्नी तर ह्या अडाणीच होत्या, परंतु ज्योतिरावांनी आपल्या पत्नीला सावित्रीमाईला जेव्हा शिकवलं तेव्हा मात्र एक तिने इतिहास घडवला. आजही मात्र जमिनीमध्ये जी तिने इतिहास अ आ इ ही अक्षरं गिरवलेली आहे ती इतिहासाच्या माथ्यावर आजही विराजमान झाली आहे. रमू, तुला शिकायला पाहिजे. आणि त्याप्रमाणे रमाईने रमाई ह्या शिकल्या आणि त्यांच्या कुटुंबामध्ये त्या हातभार लावू लागल्या. बाबासाहेबांनाही असं वाटत होतं का रमाई शिकून सवरून थोडंसं माझ्या कुटुंबामध्ये मला हातभार लागेल, शहाणासुद्धा वागल, म्हणून त्या शिकल्या. ज्या वेळेला बाबासाहेब बा परदेशामध्ये गेले त्यावेळेला रमाईवर अत्यंत कठीण प्रसंग त्यांच्या जीवनामध्ये आले. तरी मात्र रमाईला जेव्हा बा त्यांचे सासरे, बाबासाहेबांचे वडील रामजी बाबा हे सांगून गेले होते की हे बघ रमाई, मी तर चाललो आहे, एवढा हा माझा सूर्य तळपताना मला बघायचं होतं, परंतु तू मात्र माझ्या या सूर्याची पाठ सोडू नको, तू नेहमी त्यांच्या पाठीशी सावलीसारखी उभी राहा. आणि हेच वाक्य रमाईच्या मनामध्ये जेव्हा जेव्हा कठीण प्रसंग येत होते, कधी कधी ती हताश होऊन जायची, त्यावेळेला मात्र हे वाक्य तिला आठवत होतं आणि एका सावलीसारखी ती बाबासाहेबांच्या पाठीशी सतत उभी राहिली. खरंच माझ्या मैत्रिणींनो, आपण या मा माऊलीचा आदर्श खरंच घ्यायला पाहिजे. का जिला खायची सोयसुद्धा लागत नव्हती, ती गोवऱ्या वेचून आपल्या कुटुंबाला हातभार लावत होती. पोटचे चार चार गोळे गेल्यानंतरही तिने या नऊ कोटी जनतेसाठी मात्र आपलं दुःख सर्व गिळून आपल्या बाबासाहेबांना आधार दिला आणि म्हणूनच बाबासाहेब राज्यघटना लिहू शकले, एवढं मोठं काम करू शकले आणि त्यांचा आज आपण उपयोग घेत आहोत. म्हणून मला असं वाटते की मा आपल्या सर्व सावित्रीच्या लेकींनी रमाईकडून काहीतरी शिकावं. तिच्या एवढं दुःख आपण नाही सहन करू शकत, तिच्या एवढं दुःखाचा डोंगर आपल्यावर नाही आहे आज, कारण कारण तर तिने त्या काळामध्ये आपल्यासाठी एक त्याग केलेला आहे, म्हणून आपण चांगलं जगत आहोत. मैत्रिणींनो, आजच्या तिच्या जन्मदिवसानिमित्त मला तिची आठवण म्हणून एवढं तुम्हाला सांगावं असं वाटलं. जय ज्योती, जय सावित्री, जय भीम.